राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष आणि शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष यांनी अवास्तव जागांची मागणी केल्याचं सांगत नागपूर महानगरपालिकेसाठी आघाडी तुटली आहे, अशी माहिती काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी दिली. ते आज नागपुरात बोलत होते. काँग्रेसनं आघाडी करण्यासाठी खूप प्रयत्न केले, मात्र ती होऊ शकली नाही, असं ते म्हणाले. काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी एकत्र निवडणुका लढवत आहेत, मात्र मुंबईत वंचितला सोडलेल्या सोळा जागांवर वंचितनं उमेदवार दिला नाही. त्यामुळे या जागांवर काँग्रेस आणि वंचितचे दोन्ही पक्षाचा उमेदवार नाही, असं ते म्हणाले. वंचितनं या जागा काँग्रेसला परत केल्या, मात्र त्या ठिकाणी एवढ्या कमी वेळात उमेदवार शोधणं शक्य नव्हतं, असं वडेट्टीवार म्हणाले.
नाही, ज्यावेळेस परत केल्या त्यावेळेस आत्ता तिथे उमेदवार शोधणं त्या एवढ्या लवकर काही शक्य नव्हतं आणि म्हणून आम्ही तर त्यांना दिलेलं होतं, त्यांच्या मागणीप्रमाणे त्या जागेवर खरं तर काँग्रेसचं वर्चस्वच होतं. परंतु आघाडी म्हटलं की तडजोड करावी लागते, त्यामुळे वंचितबरोबर तडजोड करत असताना त्यांनी मागितलेल्या त्या जागा आपण दिल्या, पण त्यांच्याकडे उमेदवार नाहीत तर जागा मागितल्या का हा प्रश्न येतो. आणि आणि मागितल्यावर मग तिथे उमेदवार जर नव्हते तर त्यांनी काँग्रेसला पूर्वसूचना दिली असती तर काँग्रेसने त्या ठिकाणी उमेदवार उभे केले असते. यातून ज्या सोळा जागेवर काँग्रेसही नाही आणि वंचितही नाही याचा अर्थ कार्यकर्त्यामध्ये एक चुकीचा संदेश या आघाडीच्या निमित्तानं गेलेला आहे.